वसईत दोन अल्पवयीन मुलींचे अपहरण करणाऱ्या रिक्षा चालकासह तीन तोतया तृतीयपंथीयांना स्थानिकांनी चोप दिलाय. स्थानिकांचा रोष इतका अनावर झाला होता की पोलीस आल्यानंतरही जमाव शांत होण्यास तयार नव्हता. मंगळवारी शाळेतून घरी परतणाऱ्या दोन मुलींना चाकू दाखवून अपहरण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. आरोपींनी तृतीयपंथीयांचं वेश धारण केलं होतं, मात्र मुलींच्या सतर्कतेमुळे आणि गावकऱ्यांच्या तत्परतेमुळे हा प्रयत्न फसला. चौघांना पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलंय. ही घटना मंगळवारी साडेबाराच्या सुमारास घडली आहे. मुळगाव खारेकुरण येथून सायकलवरून शाळेतून परतणाऱ्या दोन मुलींना रिक्षामधून आलेल्या तिघांनी अडवलं आणि चाकूचा धाक दाखवत जबरदस्तीने नेण्याचा प्रयत्न केला. घाबरलेल्या मुलींनी प्रसंगावधान राखत घटनास्थळावरून पळ काढला आणि घडलेला प्रकार तातडीनं घरी जाऊन सांगितला. मुलींकडून माहिती मिळताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि आरोपींना चोप चोप चोपलं. अटक करण्यात आलेल्यांची नावं शरद शिंदे, संजय गोलनकर, निलेश मांडोक आणि रिक्षा चालक सूरज मातोल अशी आहेत. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून चौघांना अटक केली आहे.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.